नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, मनोज जरांगे पाटील हे नाव फक्त महाराष्ट्र राज्यापुरतं नाही, तर ते नाव आता दिल्लीत सुद्धा जाणार आहे. तर मनोज जरांगे पाटील यांचा जन्म कुठे झाला, त्यांची कौटुंबिक माहिती, ते ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचा जन्म बीड जिल्ह्यातील मातूर या गावात झाला. त्यांची जन्मदिनांक आहे एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी. तर मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीला शिवबा या संघटनेची स्थापना केली व अनेक छोट्या मोठ्या आंदोलकांमध्ये ते भाग घ्यायचे. तर त्यांची कौटुंबिक माहिती जर बघायची झाली तर पाटील यांना तीन मुली व एक मुलगा आहेत. त्यांचे वडील आई वडील दोघेही शेती करायचे, त्यामुळे ते सुद्धा शेतीच करायला लागले. त्यांचं जे प्राथमिक शिक्षण झालं ते गावातच पूर्ण झालं. मात्र पुढच्या शिक्षणासाठी त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला व त्यानंतरच त्यांना आरक्षणाची व समाजासाठी जी जाण, जी तळमळ आहे ती जागृत झाली. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी अनेक उपोषणांमध्ये भाग घेण्यास सुरुवात केली, मात्र त्यात सुद्धा त्यांना हवं तसं यश मिळालं नाही. त्यानंतर मराठा समाजाचे मोठमोठे मोर्चे निघाले, त्या मोर्चामध्ये सुद्धा त्यांनी भाग घेतला. त्यानंतर मराठा समाजाचे काही ठोक मोर्चे देखील निघाले, तिथे सुद्धा त्यांनी भाग घेतला. मात्र सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अंतर जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या गावामध्ये मनोज जरांगे यांनी उपोषण केली व त्या उपोषणामध्ये पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि या लाठीचार्ज नंतर मनोज जरांगे पाटील यांचं नाव हे महाराष्ट्र राज्यात दिसलं आणि त्यानंतर आता पूर्ण देशामध्ये त्यांचं नाव आहे, राज्यामध्ये तर आहेच. आणि अशा पद्धतीने त्यांना संघर्ष योद्धा ही उपमा दिली गेली, ही पदवी दिली गेली. तर अशा पद्धतीने ही संघर्ष योद्ध्याची कहाणी होती मित्रांनो. धन्यवाद.